गोविंदा सुरक्षेसाठी महाराष्ट्र शासनामार्फत महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशनच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या अपघाती विमा योजनेत मोठा आर्थिक घोटाळा झाला आहे, असा आरोप करून दहीहंडी असोसिएशन या संघटनेने महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन ही संस्थाच बोगस असल्याचा आरोप केला आहे. तसेच या बोगस संस्थेच्या विरोधात कारवाईसाठी उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचंही असोसिएशनचे सल्लागार गौरव शर्मा यांनी पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलं आहे. गोविंदाच्या सुरक्षेसाठी शासनाने मोफत अपघाती विमा योजना राबवणे हा निर्णय स्वागतार्ह आहे. मात्र दहीहंडीचा सण बारा दिवसांवरती आला असताना या योजनेच्या ऑनलाईन अर्ज नोंदणीमुळे गोविंदा पथकांमध्ये संभ्रम निर्माण होऊन लाभ मिळण्यात अडचणी उद्भवत आहे. त्यात या योजनेसाठी शासनाने प्राधिकृत केलेली महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशनच्या जाटक अटींचा या योजनेमध्ये अडथळा निर्माण झाला आहे. दोन हजार चोवीसच्या दहीहंडीच्या दोन दिवस आधी धर्मादाय आयुक्त कार्यालयांकडे नोंद झालेली ही संस्था बोगस आहे. आधीच्या दहीहंडी समन्वय समिती आणि असोसिएशनमध्येच ते पदाधिकारी आहेत. वास्तविक महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन असं नावच धर्मादाय कार्यालयात रजिस्टर करता येत नाही. तेव्हा या संस्थेच्या मनमानी कारभाराविरोधात उच्च न्यायालयामध्ये दाद मागणार असल्याचा इशारा दहीहंडी असोसिएशन यांनी दिला आहे.
अ, दहीहंडी आली आहे एकदम तोंडावर. पंधरा आणि सोळाला आपण साजरा करणार आहोत महाराष्ट्रात आणि इन्शुरन्स हा गुरुपौर्णिमेला दरवर्षी ते लोक डिक्लेअर करतात. तर यावर्षी झाला आहे सत्तावीस तारखेला जुलैला आणि पैसे काले आहेत बँकेत परवा. पॉईंट असं झालं आहे की दिवस उरलेत कमी आणि आपण दीड लाख गोविंदांपर्यंत आपल्याला पोचायचं आहे. दरवर्षी आम्ही शासनाला हे म्हणतो की तुम्ही दहीहंडी असोसिएशन जी आमची संस्था आहे यांना सोबत घेऊन जर काम केलं तर हे काम सुरळीत चांगल्या पद्धतीने अ, आपण करू शकू. पण यावेळी पण हे नवीन काहीतरी जी आर आला आणि तो जी आर एक अशा संस्थेला दिला गेला आहे त्याचं नाव आहे महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन. आमचं हे म्हणणं आहे की तुम्ही या संस्थेबरोबर जेव्हा काम करता, ह्या संस्थेचं तुम्ही ऑथेंटिकेशन काय चेक केलं? ही संस्था गेल्या वर्षी गोविंदाच्या दोन महिन्याआधी कार्यरत आली आणि तुम्ही या संस्थेबरोबर कारभारही सुरू केला, ह्यांना पैसेही दिले आणि ते त्याच संस्थेला यावर्षी पण तुम्ही अ, पैसे देऊन इन्शुरन्सचं काम देताय. आता त्यांच्याकडे टीमच कमी आहे. आमच्याकडे तेवीस जणांची स्वतःची कमिटी आहे. अडीचशेहून अधिक गोविंद आमच्याबरोबर रजिस्टर आहेत आणि आम आम्हीच लोक होतो की दोन हजार तेवीसला पंचवीस हजार गोविंदांचा जो आकडा होता तो पंच्याहत्तर हजारांपर्यंत नेला नेला होता आणि दोन हजार चोवीसला तो एक लाखपर्यंत नेला होता. आमच्या कार्यामुळे आज शासनाने दीड लाख गोविंदांना इन्शुरन्स अ, देण्याचं ठरवलं. आता आपल्याकडे दिवस उरलेत कमी आणि या हे करत असताना महाराष्ट्र राज्य दहीहंडी असोसिएशन जी काही बोगस संस्था आहे त्यांनी स्वतःची एक वेबसाईट बनवली आहे, स्वतःचा एक क्यू आर कोड बनवला आहे आणि गोविंदांकडनं त्यांची पर्सनल डिटेल घेत आहेत. याआधी असं काहीच व्हायचं नाही. आपल्या सर्वांना माहिती असेल की आपल्याकडे इलिटरसी रेट भारतात खूप आहे. आज खूप लोक अजूनही मोबाईल तेवढं इझिली ॲक्सेसिबल नाही आहे आणि त्या त्या लोकांनी इंग्लिशमध्ये फॉर्म दिलेत, मराठीत फॉर्म दिलेत, त्यात अशा अटी शर्ती लिहिल्यात की एकही तुम्ही जर बॉक्स प्रॉपर फिल केला नाही तर तुमचं इन्शुरन्स बाद होईल.
का बाद होईल? ह्या आधी पण आपल्याकडे ह्युमन एरर असायचा, ते आपण मिस्टेक सुधारून परत ते फॉर्म भरायचो, त्या पोरांना इन्शुरन्स मिळायचं. आमची रिक्वायरमेंट अशी आहे की कुठल्याही परिस्थितीत आता आम्हाला काय तर जी आर रद्द करण्याचा काय इंटरेस्ट नाही. आमचं आमचं म्हणणं एवढं आहे की दहीहंडी असोसिएशनला त्यांनी सोबत घ्यावं, तिकडे वन विंडो सिस्टम डिक्लेअर करावं आणि आम्हाला पण त्यांनी सूट दिली पाहिजे की तुम्ही तुमचे फॉर्म फिजिकली ते घेऊन या, आम्ही लवकरात लवकर जास्तीत जास्त लोकांपर्यंत दीड लाख इन्शुरन्स कंप्लीट करू, असं माझं म्हणणं आहे.
आमच्या संस्थेचं नाव दहीहंडी असोसिएशन महाराष्ट्र राज्य आणि जी बोगस संस्था जी गेल्या वर्षीपासून कार्यरत आहे त्या संस्थेचं नाव आहे महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन. आम्ही गेल्या वर्षी शासनाच्या निदर्शनात आणून दिलेलं की महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन जी आहे ही बोगस संस्था आहे. आम्ही गेल्या दोन वर्षापासून धर्मदायकडे याचा पत्रव्यवहार केलेला आहे आणि ह्यापूर्वी जी दहीहंडी समन्वय समिती होती ही अखंडित सर्वांची होती, पण त्यामध्ये जो गोळबंगाल झालेला त्यामुळे आम्ही सर्व गोविंद पथक त्यातून बाहेर पडून आम्ही दहीहंडी असोसिएशन महाराष्ट्र राज्य ही संस्था स्थापन केली होती. गेले तीन वर्ष दोन हजार तेवीस, चोवीस आणि पंचवीस शासनाने जो जी आर काढलेला आहे, प्रत्येक मुलाला पंच्याहत्तर रुपयाचा प्रीमियम असतो. आम्ही महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो की गोविंदा पथकांवर तो भार न टाकता तो भार महाराष्ट्र शासनाने उचललेला आहे. पण भार उचलत असताना जी प्रक्रिया ही सोप्या पद्धतीत व्हावी जेणेकरून गोविंदा पथकांना त्याचा फायदा मिळेल. दरवर्षी जो इन्शुरन्सचा जो प्रीमियम आहे तो गुरुपौर्णिमेपासून दहीहंडीच्या दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजेपर्यंत असतो. आम्ही दरवर्षी सांगतो की तो जो इन्शुरन्सची जी प्रक्रिया आहे ही गुरुपौर्णिमेच्या अगोदर व्हावी, पण गेले तीन वर्षापासून ही प्रक्रिया दहा ते पंधरा दिवस असताना ही चालू होते. त्यामुळे नंतर सर्व गोविंदा पथकांची धावपळ होते की कारण काय प्रत्येक गोविंदा पथकांना इन्शुरन्स यासाठी लागतो की कुठलाही त्यांचा बाळगोपाळ हा जखमी होऊ नये, ही प्रत्येक गोविंदा पथकाची जबाबदारी असते. त्यामुळे आम्ही वारंवार आम्ही महाराष्ट्र शासनाला सांगतोय तीन वर्ष की जो तुमचा जो प्रीमियम जी इन्शुरन्सची जी रक्कम आहे ही दीड महिना अगोदर इन्शुरन्स कंपनीकडे वर्ग करावी, जेणेकरून बाळगोपाळांना गुरु गुरुपौर्णिमेपासून त्याचा फायदा मिळेल.